हॅलो.
हा बोल म्हटलं.
काय करून राहिले हो तुम्ही? फोन उचलायला टाइम नाही का तुमच्याजवळ? सकाळपासून फोनच फोन लावून राहिले मी, आता फोन उचलून राहिले तुम्ही. कोणत्या कामात बिझी आहे?
अरे यार प्रीती, कामं करून राहिलो मी. सकाळी उठलो तेव्हापासून झाडू लावा, भांडे घासा, गॅस ओटा साफ करा, हा अजून चहा बनवा, नाश्ता बनवा, मग टाइम नाही लागत काय?
हा काय तर झाला नाश्ता, चहा नाश्ता तुमचा?
हो आत्ताच झाला चहा नाश्ता. मोबाईल इकडे चार्जिंगवर होता टीव्ही जवळ, त्याच्यानं तिकडे आवाज नाही येत ना मग किचन मध्ये.
हो हो, तर काय झालं म्हटलं, काल तुम्ही येऊन राहिले होते. हा कालची 10 तारीख गेली ना.
तर मग काय करू, कामाचे पैसे भेटायचे होते ना, आज येतो मी कामाचे पैसे घेऊन.
या ना मग, वाट पाहून राहिले, आत्या वाट पाहून राहिली, मामाजी वाट पाहून राहिले, कधी येते बुवा, कधी येते बुवा. तर तुम्ही बी भाव खाऊन राहिले असं वाटून राहिलं मला आता.
अरे भाव नाही खात मी, आता कामाला गेलो मी तर कामाचे पैसे घेऊन नाही येऊ काय?
या म्हटलं, आता लग्नाला राहिलेच किती दिवस व. हा आजची 11 तारीख आहे, 3-4 दिवसाबाद लग्न आहे. हा थोडेसे या कामं गिमं करू लागा त्याले, तर त्याले चांगलं वाटन. काले बाबुवा कामं करू लागले. हा तुम्ही ते एकदम पाहुणे सारखेच पाहून राहिले, फोन लावा लागून राहिले तुम्हाला, कधी येताव कधी येताव.
अरे येतो ना मी, आज येतो म्हटलं, येतो 12च्या पहिलेच येतो मी.
चहा नाश्ता झाला ना तुमचा? अंग पाय धुवा आणि ते कपडे पिळपाळ करून वाळू टाकून दे जा, नाही तर तसेच वास मारत राहील मग 15 दिवस.
समजते मले, आंघोळ केल्यावर कपडे पिडपाड करून टाका लागते म्हणून.
हो तर चायचे भांडे वांडे घासून ठेवून द्या आणि कपडे पिळपाळ करून टाकून दे जा आणि या तुम्ही लवकर. हा इथं स्वयंपाक बनवतो मी तुमच्यासाठी.
ठीक आहे ना. अन लेकरं काय करून राहिले?
काय माहित लेकरं कुठं गेले तर, मी लक्ष नाही देऊन राहिले त्याच्यावर.
माहीतच होतं प्रीती मले, तू तिथं गेल्यावर लेकरावर लक्ष नाही देशील, तू लापरवाही करशील तू लेकरावर. हा त्याची तब्येत गिब्येत खराब होऊ दे, सांगतो मग तुले. समजायला पाहिजे ना, तुया भरोशावर तू लेकराली घेऊन गेली. हा तर वेळेवर चहा नाश्ता जेवण, हा आता शाळा तर गेलीच त्याची, पण आता तब्येतीवर तर लक्ष दे.
तुम्हाला तर म्हणत होती हो मी, मी चालली लेकराची शाळा पडन तर राहू द्या बा इथंच, तुम्ही ये जा तर घेऊन ये जा संग. हा तेवढं तर नाही झालं तुमच्यानं, आणि मले म्हणता लेकरं पाच जाय लेकरं पाच जाय.
काय म्हणणं आहे मग तुय सांगून दे. हा मी घरातले कामं करू का बाहेरचे कामं करू? हा बाहेरचंही पाहा लागते ना मले. पाय त्या लेकराले पाय अन दे नाश्ता.
बाबा इथंच आहे, आम्ही नाश्ता करून राहिलो, आई खोटी बोलून राहिली.
लेकराचा आवाज तर येऊन राहिला प्रीती.
हाय ना तर मग इथंच आहे, नाश्ता करून राहिले ते दोघे.
हाव काय खोटी काऊन बोलून राहिली मग, माहित नाही म्हणतो मले.
पाहत होती तुम्ही काय म्हणता मले म्हणून. या मग म्हटलं, घुमू नका.
अहो नाही ना, नाही घुमवत, येतो.
ठीक आहे, ठेवतो मग फोन.
अन फोनावर फोन लावत नको जात जाऊ, एकदा फोन नाही उचलला तर समजून घेत जाय का कामं गिमं करत असन म्हणून. हा मॅटावानी फोनावर फोन लावत राहतं.
तुम्ही ना चिडत नका जात जाऊ बा, कोणत्या गोष्टीसाठी चिडचिडच करत राहता. काऊन असा स्वभाव आहे तुमचा तर काय माहित, चिडतच राहता.
समजायला पाहिजे ना मग. दोन फोन लावले, नाही उचलला फोन तर कामात असन बा, आंघोळ करत असन, नाही तर बाहेर गेले असन, दूध आणायला गेले असन. हा समजायला तर पाहिजे, एका मागं एक एका मागं एक फोन लावत राहतं.
बापा आता तुम्हाला फोन लावले गुन्हाच आहे वाटते. हा आता तुम्हाला फोन नाही लावू तर कोणाला फोन लावू मग? ठेवा बा, तुम्ही माझ्या डोकं खराब करा नाही तर ठेवा फोन. भल्ला हेक्कड माणूस आहे बापा, माझ्या नशिबातच होता काय तर काय माहित, लय टेटर दिसते मले. फोन नको लावून, फोन काऊन लावतो अन मग मी मग येतो न उद्या येतो, हा घुमवणच चालू आहे. आज काय माहित आज येतो म्हणून राहिले, आता येते का नाही येत आजही. आज जर नाही आले ते का त्याले म्हणू का तुम्ही येऊच नका आता, तुमचं कामच नाही आहे, राहू द्या येऊच नका. आली मी, माझ्या भावाचं लग्न आहे, त्याला येऊच नाही देत मग मी. अरे सूरज, नाश्ता केला?
नाही ताई, नाश्ता नाही केला मी, आता बाहेरच चाललो, बाहेरच करून घेईन.
करून घे ना, मस्त गरम गरम पोहा बनवला, नाश्ता करून घे आणि जाय मग कुठे चालला तर कोणत्या कामी.
राहू दे ना आता, मित्र गित्र आहे माझ्या संग, आता थांबत नाही, कामीच चाललो मी. काही काम आहे काय तर सांगून दे म्हटलं, काही आणायचं आहे काय बाहेरून?
बाहेरून काय काही आणायचं तर नाही आहे, पण एक काम करशील काय तू, जाऊन पाहिशील काय टेलरिंग जवळ? हा विचारून पाहिजे ब्लाऊज झाले काय म्हणा. हा उद्या पाहिजे, नसन झाले तर आज अर्जंट मध्ये शिवा म्हणा आणि उद्या द्या आम्हाला. हा जाऊन पाय.
बरं ठीक आहे ना, जाऊन पाहिन मी, अन झाले असन तर घेऊन येईन मग आजच. ब्लाऊजच आहे की अजून काही आहे?
ब्लाऊज आहे, साड्या आहे, पिको फॉल करायला टाकल्या ना.
बरं एक काम करतो मी, तिथं गेल्यावर फोन लावतोस, तू बोलून घेजो मग.
हो तसं कर मग, तू जाय आणि मी सांगतोच मग किती साड्या आहे, ब्लाऊजा किती आहे, हा सांगतोस.
ठीक आहे ना. आणि भाऊजीचं काय झालं म्हटलं, येऊन राहिले आज?
हो येते ना येते, ते येऊन जाईन 12च्या पहिले पहिले. नाश्ता बिस्ता झाला त्याचा, अंग पाय धुतो म्हणे आणि येतो असे म्हणत होते, ते येते ते 12च्या पहिले.
हो काय, तोपर्यंत मी येऊन जातो आणि न्या लागन मग भाऊजीले कपडे घेवाले, भाऊजीचे राहिले ना कपडे.
राहू दे ना, त्याला काय घेता आता, आम्हाला घेतले कपडे झालं. हा राहू दे, काय त्याच्याबरोबर घुमत राहता आता तो.
नाही नाही, भाऊजी काय म्हणत नाही तर, हा सूरजनं लग्नात कपडे नाही घेतले असे म्हणत ना मले, हा तर घेऊनच घेईन.
नेजो मग येईन तर चला म्हणा, येते का नाही येत आता काय माहित, विचारून पाहिजे भाऊजीला.
ठीक आहे, येतो मग मी 12च्या पहिले पहिले मी येऊन जातो.
बरं ये मग, संग मग जेवण कर जा.
हो हो.
आशा कसं म्हटलं मग, हा लग्नाला चालतं का नाही चालत?
येईन ना काकू, लग्नाला तर याच लागन बा. सांगा ना मग कधी चालतात?
आता माय म्हटलं ना होते काय बाई आशा, मी म्हणून आजच चालायचं आहे आपल्याले, तर तुम्ही आजच चालन काय माया संग? हा करन काय तयारी आजची?
नाही काकू, वेळेवर कुठं तयारी होते? हा वेळेवर तयारी नाही होत ना.
हो तर म्हणूनच म्हणून राहिली मी, आजची आता 11 तारीख आली म्हटलं, हा 15 तारखेचं लग्न आहे तर कधी चालता? 13 तारखेला चालायचं आहे का 14 तारखेला चालायचं आहे म्हटलं. हा त्या हिशोबानं मग तयारी करू आपण आणि संग मग जाऊ बा. हा एखादा ॲटो सांगू मग, स्पेशल ॲटो.
आता कधी चालायचं? हळदीच्या दिवशी?
को हा हळदीच्या दिवशी. प्रीती तर म्हणून राहिली का काकू तुम्ही 13 तारखेला या म्हणते, अशी म्हणून राहिली ते.
तर चाललं जाऊ मग 13 तारखेले. 13 तारखेला जाऊ, 14 तारखेची हळद, 15 तारखेचं लग्न, 16 तारखेचं रिसेप्शन आणि मग रिसेप्शन करून त्याच दिवशी वापस येणं गिणं होते.
रिसेप्शन दिवसानं थोडी आहे, संध्याकाळचं आहे ना. हा मग संध्याकाळी कधी येशील तू? तर त्या दिवशी तर थांबाच लागन आपल्याला.
अमाय हो गड्या, 16 तारखेला नाही जमत, मग 17 तारखेलाच येणं होईन इकडे.
हो तर कसं काय म्हटलं मग कधी चालायचं?
चाललं जाऊ ना मग शनिवारी, लेकराची शाळा होऊन जाते सकाळची, शनिवारी चाललो जाऊ.
काय म्हणतो चंद्रकला तू शनिवारी? मी तर तयारच आहे हो शांताबाई, तुम्ही सांगा, माया काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना, माया घरी लेकरं आहे ना पाखरं आहे. हा मी तयारच आहे म्हटलं, जेव्हा म्हणशील तेव्हा येतो मी बॅग भरून. ठीक आहे तर शनिवारी चाललो जाऊ, हिच्या संग बोलत आता मी, मंदा संग बोलून घेतो, तिकडे लता संग बोलून घेतो आणि सांगतो का शनिवारी जाच आहे बा, याच असन तर या, नाही तर मग तुम्ही या लग्नाच्या दिवशी तुमच्या मतानं.
ठीक आहे ना काकू, तर बोलून घ्या त्याच्या संग.
हो हो. प्रीती वरच्यावर फोन करते, काकू झाली काय तयारी, कधी येता काय येता? मी म्हटलं व येतो टाईम आहे, येतो टाईम आहे, सांगणं चालू आहे आता तिले. हा ते वाट पाहून राहिली आपली.
ठीक आहे ना काकू, जाऊ ना आपण आता, एवढ्यानं पत्रिका आणून दिली घरापर्यंत तर जाऊ नाही काय, जाऊ ना.
बोला शांता काकू.
काय नाही बा अजय, तू तर लय दिवसाबाद दिसला. हा कुठं काय चालू आहे म्हटलं काम गिम?
काम मग काय बाहेर गावी चालू आहे, सकाळीच निघून जातो 9 वाजता, याले टाइमच होते, घरी आले 8 वाजते. त्याच्यानं काही मग गावात घुमत नाही मी, तिकून आलो थंडीच्यानं मग घुमायची इच्छा नाही होत ना, येतो हातपाय धुतो जेवण करतो आणि सात्रीत होऊन जातो मग.
हा काय गौऱ्या गिवऱ्या तर लय आणून ठेवली आशानं.
यायलाच तर पाहिजे, जेवण केल्यावर हात शेकाले, तिकून आले तर थंडी लागते ना, आता एक तर थंडीचे दिवस आहे, गाडीवर येते तर जेवण केल्यावर बसतो मी 10-15 मिनिट हात शेकत, तर गौऱ्या पाहिजे. स्वयंपाक आहे तर कधी गॅसवर कधी चुलीवर बनवून घेतो आणि गौऱ्या आहे तर ते हात शेकाले होते मग.
चांगलं काम आहे ना मग आशाचं.
कुठची तयारी चालू आहे म्हटलं काकू?
लग्नाला जावाची तयारी चालू आहे बा, जातो म्हटलं आता शनिवारी, शनिवारची तयारी आहे मग आमची. हा तर नेतो मग आशाले.
घेऊन जा ना, घेऊन जा.
हो तुला विचारून नेतो हा, नाही तर मग म्हणशील का मला विचारलं नाही आणि आशाले घेऊन गेले. हा विचारून नेऊन राहिली.
जा म्हटलं, काही नाराजी नाही आहे, जा मस्त लग्न एन्जॉय करा आणि या मग.
तू नाही येशील काय तर लग्नाले?
लग्नाले काम चालू आहे ना काकू, नाही तर आलो असतो बा. पाहिन जर जमलं तर येईन जाईन लग्नाच्या दिवशी सरळ नवरीच्या गावाले आणि लग्न लावून वापस मग जेवण खावण करून.
जमते ना, जमत नाही का काकू? हा येऊन झाले पाहिजे यायनं तर, आता घरी पत्रिका आहे ना, असं काहीच नाही का व्हॉट्सअपवर आहे आणि फेसबुकवर आहे. हा घरापर्यंत पत्रिका आणून दिली तर याले नाही पाहिजे काय?
पाहिन ना काकू तसं मग.
पाहिन कायले, जमलं तर येऊनच जा जा. प्रकाश आहे, तू आहे, तिकडे योगेश आहे, हा अजून गुलाब आहे.
किशोर भाऊ तर गावातच दिसले मले, जाते का नाही जात तिथं. काल भेटलो होतो मी किशोर भाऊले.
जाईन म्हणे ना प्रीती तर म्हणे 10 तारखेला येऊन राहिलं म्हणे, काय माहीत जावाची असन मग.
काल भेटलो ना मी, संध्याकाळी भेट झाली किशोर भाऊ संग, तर म्हणे कामागिमाचे पैसे घेतो म्हणे उद्या न जाईन म्हणे, तर आज जाणार आहे बहुतेक.
हा काय जाईन असन मग. कुठं चालला मग आता कामाले?
नाही, आज कामाले नाही जात, आज कामाचे पैसे वैसे भेटून राहिले तर ते पैसे वैसे घ्यायला जा लागन.
हा काय घरीच आहे मग?
घरीच आहे, पण घरी राहू देते काय मग अशा काळ्याले चाल जा म्हणते, काळ्या नाही आहे म्हणे आता, पाणी तपवाले काळ्या लागते, स्वयंपाकाले काळ्या पाहिजे म्हणे, आणि तुम्हाला हात शेकाले काळ्या पाहिजे, तर चाल जा म्हणते आज जंगलात जाऊ काळ्या आणाले.
पाहिजो बापा, आता हिरवगार जंगल आहे, हा जंगलात पाहिजा म्हटलं जनावर गी.
जास्त दूर काले काकू, इकडे वावराय तिकडे पाहा लागन धुराधारायनं.
तरी पाहिजे म्हटलं, हिरवं हिरवं आहे सध्यास.
तुमच्या वावरा इकडे गिजा लागन मग.
हो जाऊन पाहिजे. चाल मग आशा, येतो येतो मग सुनील.
चहा बनव ना आशा, चहाही नाही बनवा, किती वेळचे येऊन बसले ते. हा एकाच कामात राहतो तू.
नाही रे, चहा गी नाही पाहिजे, चहा नाश्ता करूनच आलो आम्ही. आता घुमणंच चालू आहे, घरोघरी जाऊन भेटणं चालू आहे. आता विचारपूस करतो म्हटलं सगळेले, आणि त्या हिशोबानं गाडी गिडी पाहा लागन ना मग आम्हाले.
अच्छा अच्छा, हो हो.
हो तर पाहतो किती जणी जुळते काय जुळते, त्या हिशोबानं गाडी सांगन. आता आम्ही दोघी सासा सुनी, चंद्रकलाची तर त्या दोघी सासा सुनी, आम्ही चौघी जणी झालो, आणि आशा 5 जणी झालो आम्ही. आता अजून पाहतो किती जणी जुळते तर. हा जर 5-6 जणी राहीन तर ॲटोच जाईन, जर 10-12 जणी जुळलो तर मग जीप गी सांगा लागन.
हो हो, मग ॲटोत नाही जमणार ना, लेकरं आहे, सामान सुमान राहते, मग ॲटोत नाही जाणं होणार.
हो तर त्या हिशोबानं म्हटलं विचारपूस करून घेतो, ज्याले जायला यायचं असन ते येईन, बाकीचे मग येत राहीन त्याच्या मतानं.
हो हो.
चाल मग आशा, येतो.
बरं या मग काकू.
हो हो चाल मग चंद्रकला. चाल मग कोणाच्या घरी चालतं आता? चाल ना कोणाच्या घरी चाल, लताच्या घरी चाल, नाही तर मग मंदाच्या घरी चाल. बरं चाल मग. अमाय बाई राधा कधी आली म्हटलं, पाहूनपणा गेली होती तर.
झाले ना काकू आता 10-12 दिवस झाले आली मी तर.
हा काय बरं झालं वा इथंच भेटली आम्हाले, नाही तर तुझ्या घरी या लागलं असतं आता आम्हाले.
कायच्यासाठी काकू?
अहो काही नाही, लग्नाले चालतं का नाही चाललं तेच विचाराले. तर आमची तयारी शनिवारची आहे म्हटलं, शनिवारी संध्याकाळपर्यंत म्हणजे पोहोचणंच आहे तिथं प्रीतीच्या आत्याच्या घरी.
शनिवारी काय एवढ्या लवकर?
अमाय आता लग्नाला आहेच किती दिवस, 2-3 दिवस तर राहिले व. तर शनिवारी जाऊ म्हटलं 13 तारखेले, 14 तारखेची हळद आणि 15 तारखेचं लग्न, 16 तारखेचं रिसेप्शन, तरी 3-4 दिवस मोडते ना तिकडेच आपले.
मावशी झाली काय मग सगळ्याची तयारी?
नाही हो, व्हायची आहे ना, आता विचारपूस करणं चालू आहे. तर आशा बी म्हणते हो म्हणते, जाऊ म्हणते. आता इकडे मंदाच्या घरी जाऊन पाहतो म्हटलं, लताच्या घरी जाऊन पाहतो आणि सरूबाईच्या घरी जाऊन पाहा लागन तिकडे.
हो विचारून पाहिजे. मी आली असती पण माय नाही जमत बा, पहिलेच सांगून देतो मी. मी वेळेवर येईन लग्नाच्या दिवशी.
हळदीले नाही येशील नाही?
नाही ना मावशी, आली असती पण आता मी सासू हा नाही तर हळदीच्या दिवशी मस्त हळद लावली असती. हा मग लग्न रिसेप्शन 2-3 दिवस थांबली असती मी. माय बी मन आहे पण काय करावं आता, सासू येऊन बसली. हा मी तिकडे चालली जाईन तर म्हणन का पाय बा मी आली तर हे तिकडे जाते लग्नात.
हो हो, तुले बी नाव सुख नाही आता, मस्त आराम घ्यायचे दिवस आहे, पण कामच करा लागून राहिलं तुले. पाहिजो सुनीलले एक दोन दिवस सांभाळून घे म्हणा. हा लग्नाच्या दिवशी मुक्काम करजो, रिसेप्शन करू आणि मग 17 तारखेला येऊन जाऊ वापस. हा तर 2 दिवस स्वयंपाक नाही बनवू शकत काय?
बनवू तर शकते म्हणा. आता समजा मी लग्नाच्या दिवशी येईन तर स्वयंपाकच बनवून येईन ना सकाळ संध्याकाळचा. मग राहते रिसेप्शनचा दिवस, तर एक दिवस बनवून आहे मग त्याले सकाळ संध्याकाळ.
हो 2-3 टाइम तर बनवा लागन सुनीलले.
म्हणून पा लागन त्याले, येऊन जाईन मग मी लग्नाच्या दिवशी.
हो येऊन जाजो लग्नाच्या दिवशी, रात्रभर राहायचो. हा रिसेप्शन गी करू आणि 17 तारखेला मग जेवण खावण हे ते करून येऊन जाऊ आपण आपल्या गावाले.
हा ठीक आहे ना, बोलतो ना मी त्याच्या संग, पण शनिवारी तर नाही जमत. तुम्ही तुम्ही जा मग, कोण कोण जाता तर.
अन राधा तू?
मी बी रुपाताई संगच येईन ना मग, रुपाताई येईन तेव्हा.
बरं मग तुम्ही दोघी जणी या मग हळदीच्या दिवशी. हळदीच्या दिवशी म्हणतो, लग्नाच्या दिवशी.
हो हो लग्नाच्या दिवशी डायरेक्ट तिथंच येईन आम्ही नवरीच्या गावाले.
इथं नाही येशील काय तर पोराच्या घरी?
नाही ना मावशी, उलट उलट होईन ना मग. घरचे कामं धंदे करायलाच तर 11-12 वाजून जाते. मग इथून कधी येईन मी तिथं पोराच्या घरी, तोपर्यंत तुम्ही तयारा वयारा करून हा वरातीत बसूनही जा, डान्स वान्स करान. हा अजून तिथं येईन, तिथून अजून नवरीच्या घरी येईन, उलट उलट होईन ना. त्याच्यापेक्षा सरळ मस्त कामधंदे करून दगदग नाही होत ना काही नाही होत, डायरेक्ट मंडपात येऊन जाईन.
तशी करजो मग, ये जा मग हा दोघी जणी.
हो हो.
चाल मग जाऊन पाहतो तिकडे लताच्या घरा इकडे.
बरं जाऊन पा.
आता कशी आहे तर तुझ्या सासूची तब्येत?
बरी आहे ना आता. आता काय 1-2 सलाईन राहिले.
अच्छा अच्छा, गेली असन मग सलाईन लावाले आज?
हो घेऊन गेले ना राणीचे बाबा, आता रोजच नेऊन राहिले ना, आजही घेऊन गेले.
असं असं, येतो मग रुपा.
हो मावशी. काहून म्हटलं घरी कपडे नाही होते काय? हा जुनं पुराणे शर्ट घालून आले तुम्ही, घरी एवढे मोठे तर कपडे आहे.
अरे राहू दे ना, चिडचिड नको करत जाऊ. हा आज काय कार्यक्रम आहे काय? कोणतेही कपडे चालते आजच्या दिवशी. घरी पाहुणे वावणे थोडी आहे, घरचेच लोक आहे ना.
म्हणतच होती मी, हा मी काढून देतो तुम्हाला कपडे, हे हे कपडे आण जा, काय माहित कोणते काय आणले तर. हा मी पॅकिंग करत होती तर राहू दे, मी आणन, तू तुझे कपडे घेऊन जाय. पॅकिंग तर करून ठेवली होती तुमची. हा ते बॅग आणली का नाही आणली तुम्ही?
आणली ना ती बॅग घेऊन आलो. कुठं गेला या सूरज? घरी नाही दिसून राहिला.
हा आता लग्नाचे कामच काम आहे त्याच्या मांग. घोड्यावाल्याला भेटायला जाते, डेकोरेशन वाल्याला भेटायला जाते. हा कधी ते डीजेची गाडीवाडी सांगून राहिला वाटते काय आहे तर त्याला भेटायला जाते. रिसेप्शनच्या दिवशी ऑर्केस्ट्रावाल्याला सांगा काय म्हणे, हा तर तिथं जाईन तो. आता त्याच्या मागं कामच काम आहे, याले भेटू दे त्याले भेटू दे. तुम्हाला या म्हणून राहिले तर तुम्ही या झाले.
आलो ना तर आता कोणते कामं राहिले सांगून देजा म्हणा, मले करू लागन मी.
अन सूरज म्हणत होता भाऊजी येईन म्हणे तर कपडे घ्यायला नेईन म्हणे मी, तर चालले जाता त्याच्या संग.
नाही नाही, कपडे गिपडे काही घ्या नाही लागत, माझ्याजवळ लागन तेवढे कपडे. आता कायले कपडे पाहिजे?
कमी आवाजात बोला ना, घरात आत्या आहे, ऐकन तर काय म्हणन. हा हे जवळ तर नसनसच करते म्हणन, घनाळेच आहे म्हणन, घन घन करत राहते. कुठेही आपलं घर नका समजत जाऊ. हा पाहुणपणा आले तर पाहुणेवाणी राहत जा. हा आपलं घर होय काय हे, कुठेही तालं चालू राहते तुमचे, जोरा जोरात बोलणं जोरा जोरात बोलणं.
नाही पाहिजे ना मग, आहे ना आता लागन तेवढे कपडे तर आहे. हा दोन ड्रेस एक्स्ट्रा बी घेऊन आलो मी.
माहीत आहे लागन तेवढे कपडे आहे, पण आता त्याच्या लग्नात हा तुम्हाला घेऊन नाही देणार का? आता मी गेली होती कपडे घ्यायला तर मला लाचा घेऊन दिला, साडी घेऊन दिली त्यानं. हा लेकराले कपडे घेऊन दिले लग्नात घालाले, रिसेप्शन मध्ये घालाले. हा आणि तुम्हाला नाही घेऊन देणार काय? हा घेऊन घे जा चुपचाप.
अरे प्रीती, पण असल्यावर काहून पैसे खर्च करायचे म्हटलं बिनाकारण त्याचे. हा तेवढेच पैसे उरन तर तो कोणत्या कामी लावन.
अहो पैसे कामी लावायची गोष्ट नाही आहे, 2-3 हजारानं काय होऊन राहिलं. हा घेऊन घे जा कपडे, त्याला चांगलं वाटन का चला बा भाऊजीले कपडे घेऊन दिले, नाही तर काय म्हणन का भाऊजीले राग आला म्हणून कपडे नाही घेऊन राहिले, भाऊजीले राग आला असन म्हणून त्याला 10-10 वेळा फोन लावा लागत होते. हा असं वाटन ना त्याले. सगळेसाठी कपडे घेतले म्हटलं त्यानं, आत्यासाठी, आत्याच्या लेकरासाठी, काकू काकाजी, हा जे बी त्याच्या परिवारातले लोक आहे सगळेसाठी घेतले त्यानं. आपल्यासाठी घेतले, माझ्या आईसाठी घेतले, हा माझ्या भावासाठी घेतले. आता ते येते का नाही येत हे नाही माहीत, पण कपडे सगळेसाठी घेऊन ठेवले त्यानं. हा तुम्ही राहिले आणि तुम्ही म्हणता करवू दे कपडे नाही पाहिजे, कपडे नाही पाहिजे, असे नका करत जाऊ. हा चला भाऊजी म्हणून तर चालले जा, नाटकं नका करत जा तुम्ही.
नाही म्हटलं समजून नाही राहिलं काय प्रीती? नाही पाहिजे कपडे तर नाही पाहिजे. हा काही जबरदस्ती आहे काय?
तुम्हाला ना एखाद्या देवाजवळ नेऊन तुमचं डोकं आपटा लागते म्हटलं, खरंच सांगतो. सांगा बरं कोणत्या देवाजवळ चालतात तर? हा तिथं नेऊन तुमचं डोकं आपटतो मी, तुम्हाला समजायला नसं नेऊन राहिलं तर. एकच एक गोष्ट सांगा लागून राहिली तुम्हाला. घेऊन घ्या, घेऊन देऊन राहिला होतं त्याचे पैसे चालले ना, तुमचे पैसे चालले काय? का तो म्हणून राहिला का भाऊजी तुमच्या पैशानं कपडे घ्या? हा संग जाणं आहे, ड्रेस घेणं आहे आणि येऊन जा चुपचाप. नसन महागाचा घ्यायचा आहे तर घेऊन घ्या 500-600 रुपयाचा ड्रेस. नाही पाहिजे नाही पाहिजे, काहून असे टेटरपणा करता काय माहित बा. हा काहून एवढी अकड आहे तुमच्या अंगात तर? म्हणजे तुम्हाला काय नाराजगी दाखवायची आहे काय आत्या मामाजीले? हा असं करायचं होतं ना तर आले नसते ते परवडलं असतं. खरंच सांगून राहिली, पस्तावून राहिली मी तुम्हाला फोन लावून. नाहीच बोलावायला पाहिजे होतं तुम्हाला.
काय म्हणतं मग, चाललो जाऊ काय मी? सांग, चालला जातो वापस, पस्तावून राहिली म्हणतं तर. आलो तिकून बी प्रॉब्लेम, नाही आलोच तो तिकून बी प्रॉब्लेम.
अहो तसं नाही आहे, आले तर चांगलीच गोष्ट झाली ना, तुम्ही आले तर. माया काय म्हणणं आहे का कपडे घेऊन घ्या अशी म्हणून राहिली मी. हा थोडं त्याला काय वाटन का पाय प्रीती ताई भाऊजी कोण नाराज आहे, मला बोलन ना तो. हा भाऊजीला कायचा राग आला, मामाजी विचारन का किशोरले कायचा राग आला, हा आत्या विचारन काय झालं बाबूवाले, हा काय सांगू मी. अन आज आई बी येऊन राहिली.
अरे पण नाराजी काहीच नाही आहे ना असल्यावर.
हो आहे ना, तुमच्याजवळ आहे कपडे. हा तर एक काम करा, तुम्ही घेऊन घे जा, घालूशा वाटन तर घाल जा तुम्ही ड्रेस, आणि नसन घालाचा तर घरी गेल्यावर फाडा नाही तर फेका नाही तर काही करा मग, पण घेऊन घ्या. मान ठेवा म्हटलं तुम्ही आत्या मामाजीचा.
पाहीन, विचार करून मी वेळेवर.
हटमाय कशा आहे काय माहित बापा, पाईन पाईनच चालू आहे. हा एवढ्यानं समजावून राहिली मी एका घंट्यापासून, तरी तुमच्या डोक्यात नाही घुसत बापा. भुसा भरलाय का काय भरलाय तुमच्या डोक्यात तर.
भाऊजी कधी आले?
झाला आता एक तास झाला जवळपास.
हो काय, काल येणार होते, काल आलेच नाही तुम्ही.
हो काल कामाला गेलो होतो आणि माणसंही कमी होते, त्याच्यानं म्हटलं आजच्या दिवस कामाला चाललो जातो, उद्या जाईन बा, त्याच्यानं मग आज आलो इकडे.
चांगलं झालं ना आले तर. प्रीती ताई जोरात भूक लागली, ताटवाडा आता जेवण करतो.
हो करून घे ना.
भाऊजी तुम्ही जेवले?
नाही, तुझीच वाट पाहणं चालू होती. प्रीती म्हणे सूरज म्हणत होता म्हणे का भाऊजी येईन तर संग मग जेवण करन, त्याच्यानं थांबलो मग मी.
काय प्रीतीताई, मले आले टाइम होता, देऊन द्यायला पाहिजे होतं भाऊजीले जेवाले. हा मायासाठी थांबायला लावलं.
तर भूक नाही होती ना त्याले, नाश्ता वास्ता करून आले होते.
काही असो, पण जेवणाचा टाइम झाला होता तर देऊन द्यायला पाहिजे होतं जेवण. भाऊजी काय तुम्ही बी थांबले मायासाठी.
बरं जाऊ दे, आता आला ना तो, हात धुये, संग मग जेवण करून घेऊ, मला भूक लागली.
वाढ मग प्रीतीताई, टाटं वाढ पटकन.
हो हो वाढतं. चला मग राजूचे बाबा, चला म्हटलं हाता गीता धुवा, जेवायला बसा. किचन मध्येच वाढू ना?
हो वाढ ना तिकडेच. चला मग भाऊजी, मी सकाळपासून गेलो तर कामी कामीच होतो आतापर्यंत.
हो काय, आता कामं राहणारच आहे लग्नापर्यंत.
हो.
अरे किशोर बुवा आले ना, भेटला तो?
हो हो दिसले ना मला भाऊजी, आताच तर भेटून आलो मी.
हो तर घेऊन जायचं मग आज बुवाले कपडे घेवाले.
हा जेवण केल्यावर थोडासा आराम करतो अर्धा एक घंटा, आणि नेन मग 3 वाजता.
हो घेऊन देजो दोन ड्रेस.
घेऊन देईन नाही, घेऊन देईन ना आता प्रीतीताईला घेऊन दिले, लेकराला घेऊन दिले, आणि काय भाऊजीला नाही घेऊन देणार काय? घेऊन देईन ना.
हो ते तर नाही म्हणनच, पण तू जबरदस्ती करजो, चला म्हणा चला, माया मान ठेवा. हा असा तसा थोडासा जमवजो आणि घेऊन जाजो त्याले, नाही तर तसे ते ऐकत नाही.
ठीक आहे ना.
कुठं जाता आता?
कुठं नाही आहे, भूक लागली तर जेवण करतो म्हटलं, आता हात गीत धुतो ना.
बरं कर मग जेवण करून घे.
बाबा कुठं गेले, दिसून नाही राहिले?
अरे तुझे बाबा गेले ते स्वयंपाकासाठी बाया सांगाले. आता 4-5 दिवस आपल्या घरी पाहुणे राहीन तर एवढ्या मोठ्या पाहुण्याचा स्वयंपाक कोण बनवून आपल्या घरी? आ मी आहे तर मी तर कामीच राहीन, मला फुरसतच नाही ना. आ प्रीती आहे तर ते किती करन. त्याच्यानं म्हटलं दोन बाया ठेवून देईन स्वयंपाकाले, भांडे घासाले, हा 8 दिवसासाठी. तर बाया वाया पाहून येतो म्हणे मी.
अन लग्नात अजून आचारी वाचारी सांगायला लागन. हा पहिलेपासून सांगून ठेवा लागते, मग बुकिंगच चालू राहते ना त्याची, आचारी लोकायची.
अच्छा अच्छा.
हो, तर म्हणे कितीक लोकाचा स्वयंपाक ठेवायचा आहे, काय ठेवायचा आहे, किती सामान सुमान लागन. आता त्याला अंदाज वंदाज समजते ना, 1000 लोकाचा ठेवायचा आहे, 2000 लोकाचा ठेवायचा आहे, तर किती तांदूळ डाळ गहू किती लागन, काय लागन, बरोबर समजते त्याले. तर तेच किराणा सामान बी लिहून घेईन म्हणे त्याच्याच हातानं, किती किती आणा लागते, काय काय आणा लागते. आणि उद्या घेऊन येजो मग किराणा सामान घे.
ठीक आहे ना, चाललं जाऊ ना, तूही चाल जा.
बरं जाऊ मग.
ठीक आहे मग आई, मी जेवण करतो आता.
बरं बरं.
आई तू जेवली?
हो रे, झालं ना माय जेवण झालं, अर्धा तास झाला जेवली मी तर.
बर.
मीठ गी लागते काय हो तुम्हाला?
नाही नाही, मीठ तर नाही लागून राहिलं मले. सूरजले विचार बा तुझ्या भावाले, मीठ लागत असन तर.
सूरज, मीठ गी लागते काय वरणात?
नाही नाही प्रीती ताई, मीठ तर नाही लागत, बरोबर आहे ना मीठ घे.
हो तेच म्हटलं बा, त्या भाऊजीला जास्त मीठ लागते कोणत्याही भाजीत, त्याच्यानं विचारून घ्यावं लागते नाही लागत.
भाऊजी मीठ लागत असेल तर घ्या ना.
नाही नाही, बरोबर आहे, आज मीठ बरोबर टाकलं प्रीतीनं.
हो काय, करा मग जेवण.
हो करतो ना, तूही कर.
करा म्हटलं, जेवण करा, आराम करा, आणि 3 वाजता जाऊ मग आपण मार्केटमध्ये.
काय आणायचं आहे आज मार्केटमधून?
थोडंसं काम आहे आणि कपडे घेऊन घे जा म्हटलं आज आले तर.
नाही नाही, राहू दे ना, कपडे गिपडे नाही घ्या लागत, कपडे नाही पाहिजे. हा हाय म्हटलं माझ्याजवळ कपडे, लग्नासाठी घेऊन आलो मी, रिसेप्शन मध्ये घालायला घेऊन आलो कोट.
तुमच्याजवळ आहे पण माया लग्नात म्हटलं मायाकून घेऊन देतो ड्रेस मी. हा माया पसंत मस्त. हा नाही तर तुमच्या पसंत घे जा बा, माई पसंत नाही आवडणार तुम्हाला तर.
खरंच बाप्पा भल्ले हिटलर हाये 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 हाये. हा हो तर म्हणूनच नाही राहिले. अन चालले जाता ना म्हणून राहिला सूरज तर. हा त्याच्या लग्नात त्याच्या पसंतचे कपडे घाल जा, आता तुमच्या पसंत तर घालताच घालता तुम्ही. हा एखाद्या वेळेस त्याच्याही पसंत घालून पा कपडे. चालले जा म्हणून राहिला तर घेऊन घेता कपडे.
राहू दे ना प्रीती, कायले त्याला खर्चात पाडतं.
भाऊजी खर्चाची गोष्ट नाही आहे, आता माया लग्नात म्हटलं सगळेले कपडे घेऊन देऊन राहिलो मी. हा तुम्हालाच नाही घेऊन देणार काय, मलाच चांगलं नाही वाटणार तुम्ही कपडे नाही घेणार तर. हा बाबाही मलेच बोलन कपडे नाही घेऊन दिले भाऊजीले. हा तर जाऊ म्हटलं.
चालले जाजा ना, चालले जाजा ना. हा बाकीचे लोक घेऊन देते तर घेऊन घेता. हा आणि आता ह्या घेऊन देऊन राहिला तर काय पैसे खर्च होऊन राहिले काय त्याचे? घेऊन घेता म्हटलं, काय तुमच्या खिशातले पैसे नाही द्या लागून राहिले तुम्हाला.
चालजा भाऊजी चालजा म्हटलं, 3 वाजता जाऊ. आता मस्त जेवण करा पोटभर शांततेनं आणि आराम करा, जाऊ मग 3 वाजता.
बरं ठीक आहे, आता तुम्ही एवढ्यानं म्हणून राहिले तर ठीक आहे, चाललो जो.
देव पावला बाप्पा आता मोठ्या मुश्किल न हो म्हणून राहिले आता. करा मग जेवण करा आणि भाजी पोळी लागन तर सांगा.
ठीक आहे ना प्रीती ताई.
हो हो करा मग जेवण.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पण यायचं आहे हा माझ्या लग्नात, या मग लवकर लवकर हळदीच्या कार्यक्रमाले, मेहंदीच्या कार्यक्रमाले, लग्नामध्ये, रिसेप्शनमध्ये या मग सर्वजण. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.